नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
रेग्युलर स्विमिंग केल्याने शीघ्रपतनसाठी फायदा होतो का? त्याबद्दल माहिती द्या.
तुमचं वय सांगा मला.
25 सर.
25 वर्ष म्हणजे शीघ्रपतन काही त्यावर कंट्रोल येतं का असं विचारायचं तुम्हाला, बरोबर आहे?
हो.
ठीक आहे, very nice, very good question. Specially pelvic floor exercises म्हणजे स्विमिंगचा मोठा रोल. जेव्हा वेगवेगळे ह्या बटरफ्लाय आहे, ब्रेस्टस्ट्रोक आहे, स्पेशली ब्रेस्टस्ट्रोकमध्ये फक्त पेल्विसची मुवमेंट होते. सांगूया काय फायदा होतो. आता जेव्हा मी पुरुषांबद्दल सांगतोय त्याच वेळेला स्त्रियांबद्दल देखील हा पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. प्युबोकॉक्सिजियल लिगामेंट स्पेशली जेव्हा तुम्ही बटरफ्लाय किंवा ब्रेस्टस्ट्रोक करता त्यावेळेला पेल्विसच्या मसल ह्या कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स होतात. पेल्विक मसल्स कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स झाल्यामुळं त्या ठिकाणी जे फ्लोअर आहे त्यामध्ये असणारा युनीचा भाग आहे, त्यामध्ये असणारा युरिनरी ट्रॅक्टचा भाग आहे किंवा बल्बो कॅव्हर्नोसस मसल्स पुरुषांमध्ये ह्या स्ट्रॉंग होतात आणि या मसलचा तुमचं वीर्यपतन लवकर होणं हे थांबवण्यासाठी फार मोठा रोल असतो. कारण याच्या कॉन्ट्रॅक्शनमुळं, पेल्विक प्रेशरमुळं फिमेल्समध्ये देखील युरिनरी इन्कॉन्टिनन्स कमी होतं, वजायनल टायटनिंग होतं आणि पुरुषांमध्ये हा टायमिंग हा वाढला जातो, ड्युरेशन वाढला जातं आणि अर्थातच ऑर्गेझम होण्यास मदत होते. तुम्ही सांगा, एवढा मोठा फायदा असेल, अहो मेडिसिन हे नंतर येतात.
हो, बरोबर.
तुम्ही काही मेडिसिन खायला नाही जन्माला आले.
बरोबर.
तुम्ही फिट जर राहिले तर मला वाटतं फार शेवटचा पर्याय हा मेडिसिन असतो.